बीडच्या बदनामीवरून आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं म्हटलंय विजयसिंग सुरेश धस विजयसिंह पंडितांमध्ये जुंपल्याचं देखील पाहायला मिळत आहे. बीडची जाणीवपूर्वक बदनामी केल्याचा पंडितांनी आरोप केलाय. सुरेश धसांचा विजयसिंह पंडितांना इशारा, विजयसिंह नव्यानं आमदार झालेत, सांभाळून बोला असं धसांनी म्हटलंय. सुरेश धसांनी बीडची बदनामी केल्याचा पंडितांनी आरोप केलेला होता, त्यावर धस यांनी उत्तर दिलेलं आहे.
बीडचा बिहार होतोय, बीडमध्ये गुंडागर्दी आहे, अहो, आम्ही त्याला पायबंद घातलं पाहिजे. आम्ही जबाबदारीनं पु-, आम्ही चेहरा आहे, लोकांचा चेहरा आम्ही आहेत, ना की आम्ही त्या ठिकाणी बीडची बदनामी केली पाहिजे. ही गोष्ट जी काय आहे, बीडचा बिहार होतोय, बीडचा बिहार झालाय, हे पिढ्याना पिढ्या पुढच्या ज्या काय आहेत एक दोन पिढ्या ना ते भोगावं लागणार आहे. ही बीडची बदनामी होणं सुद्धा मला, मला म्हणायचं आहे हे चुकीचं आहे.
माझं मत असं आहे की ते नवीन आमदार आहेत, त्यांनी बोलताना बरं का थोडंसं समजदारी घेऊन बोलावं अशी माझी विनंती.